संपूर्ण जगासह देशभरात 31 डिसेंबर रोजी 2024 या इंग्रजी सरत्या वर्षाला निरोप देत नववर्षाचे स्वागत करण्याच्या पाश्चिमात्य चंगळवादी पारंपरिक पद्धतीला छेद देत माजी कोकण विभागीय आयुक्त व रायगड प्राधिकरणाचे सध्याचे विद्यमान सदस्य प्रभाकर देशमुख आणि अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष विकास पासलकर हे गेली 12 वर्ष आपल्या सहकाऱ्यांसह स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर शिवरायांपुढे नतमस्तक होत आगळ्या वेगळ्या पद्धतीने नववर्षाचे स्वागत करण्याचा संकल्प करीत आहेत. यंदा देखील हा नववर्ष स्वागत सोहळा याच पद्धतीने शेकडो शिवभक्त मावळ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम 31 डिसेंबरच्या रात्री पाचाड येथील राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या समाधीस्थळी फुलांची सजावट करण्यात आली. जागर व पोवाड्याचे आयोजन करून दीपोत्सव साजरा करून दुसऱ्या दिवशी 1 जानेवारी 2025 रोजी जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन किल्ले रायगडाकडे कूच करण्यात आले. संस्थेच्या सदस्यांमार्फत गडावरील राजसदर, होळीचा माळ, श्री जगदीश्वर मंदिर, शिवरायांची समाधी या ठिकाणी आकर्षक फुलांच्या सजावटीने सुशोभीकरण करण्यात आले होते. राजसदरेवर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून नाण्यांचा अभिषेक घालण्यात आला. यावेळी महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांची देखील प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी प्रभाकर देशमुख व विकास पासलकर यांनी थोडक्यात आपली मनोगते व्यक्त केल्यानंतर प्रेरणादायी शिवव्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. पुढे श्री जगदीश्वराचे आणि छत्रपतींच्या समाधीचे दर्शन घेत रायगडावरून शिवविचारांची आगळी वेगळी ऊर्जा व प्रेरणा घेऊन सर्वच जण गड उतार झाले. यावेळी दत्तात्रय पासलकर, पृथ्वीराज गोडसे, दिलीपराव तुपे, बाळासाहेब पोळ, संभाजी पवार, अभिषेक जाधव, सौरभ मोरे, ज्ञानेश्वर शिंदे, शंकर इंगळे, भालचंद्र कदम, डॉक्टर महेश माने यांच्यासह माणदेश फाउंडेशन, अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीसह पुणे, सातारा व तमाम महाराष्ट्रातील शिवभक्त मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे यांना मी या ठिकाणी वंदन करतो. सरत्या वर्षाला निरोप आणि आज नवीन वर्षाची सुरुवात किल्ले रायगडवरती, स्वराज्याच्या राजधानीवरती करायची, यासाठी गेले 12 वर्ष आम्ही या ठिकाणी येतोय, संकल्प करतोय. नवीन वर्षाची सुरुवात करत असताना तरुणांनी या ठिकाणी यावं, या नवीन वर्षाचे संकल्प करावेत. ज्या ज्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत त्या त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करण्यासाठी ऊर्जा त्यांना या ठिकाणी मिळावी, यासाठी सरत्या वर्षाचा शेवट करत असताना राजमाता जिजाऊच्या समाधीचं सुशोभीकरण करणं, दीपोत्सव काल आम्ही केला आणि आज या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर आम्ही मानवंदना दिली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या ठिकाणी समाधीला माथा टेकून नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करतोय. एक प्रचंड ऊर्जा या ठिकाणी मिळते. खऱ्या अर्थानं ही तीर्थक्षेत्र या ठिकाणी कधीतरी छत्रपती शिवाजी राजांचा पदस्पर्श झालेला आहे. या ठिकाणी मावळ्यांचं रक्त सांडलेलं आहे. ते रक्त आणि इथे असलेली माती आपल्या कपाळाला लावावी आणि नवीन वर्षाचे संकल्प करावेत, अशा प्रकारची आवाहन आम्ही करतो आणि मोठ्या संख्येनं तरुणाई या ठिकाणी येते. या ठिकाणी शिवराज्याभिषेक समितीचे प्रमुख म्हणून वीर बाजी पाशीलकरांचा वारसा ज्यांनी जपलेला आहे ते विकास पासलकर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि मान खटाव आणि पुण्यातून आलेले सर्व आमचे सहकारी यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की दरवर्षी या उत्सवामध्ये ते सहभागी होतात आणि नवीन संकल्प या ठिकाणी घेऊन जातात. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला नवीन वर्षासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. नमस्कार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.